नमस्कार, Writing Forever या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी, फेब्रुवारीच्या आठव्या हप्त्याबाबत मोठी अपडेट. महाराष्ट्र राज्यातील महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपयांची आर्थिक मदत दिली जाते. मात्र काही अटींचे पालन न करणाऱ्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. उदाहरणार्थ, ज्या कुटुंबातील कोणत्याही सदस्याच्या नावावर चारचाकी वाहन आहे त्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. महायुती सरकारने निवडणूक प्रचारादरम्यान वचन दिले होते की सत्तेवर आल्यास या योजनेअंतर्गत महिलांना दरमहा एकवीसशे रुपये दिले जातील. तथापि डिसेंबर आणि जानेवारी महिन्यांमध्ये महिलांच्या खात्यात पंधराशे रुपये जमा करण्यात आले. नवीन आर्थिक वर्षात म्हणजेच मार्च दोन हजार पंचवीस नंतर ही रक्कम वाढवून एकवीसशे रुपये करण्यात येईल अशी माहिती उपलब्ध आहे. फेब्रुवारी महिन्याचा आठवा हप्ता वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दरम्यान पात्र महिलांच्या खात्यात जमा केला जाईल. या योजनेअंतर्गत एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत सात हप्त्यांचे पैसे जमा करण्यात आले आहेत. पात्र महिलांनी या तारखेदरम्यान त्यांच्या बँक खात्यांची तपासणी करावी. अधिक माहितीसाठी कृपया महाराष्ट्र राज्याच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या किंवा आपल्या स्थानिक अंगणवाडी सेविकांशी संपर्क साधा. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन सरकारी योजनांविषयी अपडेट मिळवण्यासाठी आमच्या Writing Forever या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.